टू द पॉईंट मुलाखतीची पुन्हा Maharashtra त चर्चा सुरू आहे, कारण रोहित पवारांचे राष्ट्रवादीवर गंभीर आरोप, अजितदादांच्या राष्ट्रवादी दोन गट असल्याचे आरोप रोहित पवारांनी टू the point या मुलाखतीत केलेला आहे. तटकरे विरुद्ध अजितदादा सुप्त संघर्षाचा दावा यावेळी त्यांनी केला. तर रोहित पवारांनी टू the point मुलाखतीत हा दावा केलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीमधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी संदर्भात एक मोठा दावा केलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी दोन गट निर्माण झालेत असं विधान त्यांनी केलंय. अजित पवारांवर आरोप झाल्यास पक्षातले किती प्रमुख नेते त्यांची बाजू घेतात असा सवाल करत रोहित पवारांनी यावेळी तटकरेंवर कोणी बोलल्यास, पत्ते फेकल्यास लगेचच त्यांना मारहाण होते. मात्र ajit pawar जेव्हा बोलतात किंवा त्यांच्यावर जेव्हा आरोप होतात तर किती नेते त्यांची बाजू घेतात असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केला. तर दुसरीकडे तटकरेंवर पत्ते फेकल्यावर काही जण मारहाण करतात असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवारांनी राष्ट्रवादीतल्या गटबाजीवर भाष्य केलंय. तसंच सुनील तटकरे 2029 ची निवडणूक भाजपमधून लढणार असा देखील गौप्यस्फोट रोहित पवारांनी केलेला आहे. तर रोहित पवारांच्या दाव्यानंतर सुनील तटकरेंनी देखील रोहित पवारांबाबत एक धक्कादायक विधान केलंय. Rohit Pawar 2019च्या विधानसभेत भाजपमधून निवडणूक लढवण्यासाठी तयार होते असंही सुनील तटकरेंनी म्हटलेलं आहे.
पण दादा का करत नाही कारवाई?
आणू शकत नाही.
दादांबद्दल तर लोक म्हणतात की दादा एकदम काय करारी स्वभावाचे आहे, त्यांचा एवढा कंट्रोल आहे, पण अजित पवारांना हे का बरं चालत असं?
नाही, प्रशासनावर दादांचा कंट्रोल आहे, पण आज नाही, आज त्यांच्या पक्षात किती कंट्रोल आहे हे बघावं लागेल, कारण तिथं दोन गट झालेत असं आम्हाला कळतं.
पण मग मंत्र्यांवरती नाही आहे पक्षामध्ये?
कोकणातले एक नेते, ते स्वतःला Maharashtra तले नेते समजतात, ते एक स्वतःचा गट तिथं करतायत.
कोण आहे कोकणात? तर एकच नेते सुनील तटकरे.
नाही, तटकरे प्रदेश अध्यक्ष आहेत.
हां, मग तुम्ही हे काय तुमची माहिती आहे का? तुम्ही हा राजकीय आरोप करता की राष्ट्रवादी नाही, तुम्ही म्हणतात की राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले आहेत अजित पवारांच्या.
नुसतं नाही, त्या बघा, साधं होतो सांगतो, अजितदादांवर जेव्हा केव्हा ॲलिगेशन झाले, नाही तर कोणीतरी त्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, तर किती अजितदादा पक्षाचे नेते, जे प्रमुख नेते आहेत, अजितदादांची बाजू किती वेळा घेतली?
हां. हम्म. हम्म. हम्म.
पण तटकरेंच्या बाबतीत कुणी काय बोललं नाही तर तटकरेंवर पत्ते टाकले तर कसं माराहानी करतात तुम्ही?
हम्म.
म्हणजे अजितदादा हे मोठे नेते आहेत, अजितदादांमुळे सगळे आमदार तिथे गेलेत, पण तिथं काही ठराविक गटतट हे मोठ्या प्रमाणात झालेत असं आपल्याला दिसतं. तुम्ही फक्त ऑब्झर्वेशन करा, म्हणजे ह्याला काय सगळे पुरावे द्यावे लागतात असं नाही, पण दादांबद्दल जेव्हा, दादांच्या विरोधात जेव्हा बोललं जातं, ठराविक आमदार सोडले तर बाकी नेते गप्प बसतात, पण ठराविक नेत्यांबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र आक्रमक काही लोक होतात.
हम्म.
ह्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी असा दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की बॉस कोणीतरी दुसरं आहे आणि हे जे नेते आहेत, तटकरे साहेब, मी सांगतो तुम्हाला 29ला हे भाजपतून कदाचित खासदारकी लढतील असंही होऊ शकतं.
असं आहे की 2019ला रोहित पवारांना पुण्यातून उमेदवारी पाहिजे होती भारतीय जनता पक्षाकडून. ते देवेंद्रजींना भेटायला कोणामार्फत दिलेत याची मला माहिती आहे. एवढंच नव्हे तर 19 सालामध्ये Mahavikas Aghadi चं सरकार गठीत झालं, ज्या सरकारमध्ये रोहित पवारांना स्थान मिळू शकलं नाही, त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडे जात पुण्यातून मी राजीनामा देतो, मला परत कर्जतमधून पोटनिवडणूक भाजपच्या चिन्हावरती लढवण्याची परवानगी द्या असं सांगणारे Rohit Pawar माझ्या 29 बाबतीमध्ये बोलण्याचा त्यांना कुठलाही नैतिक अधिकार त्या ठिकाणी नाही. मला NDA मध्ये मी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे, अमित भाईंचं सहकार्य मिळतं, देशपातळीवरती नेतृत्व कसं घटक पक्षाला स्थान देतं ते आज पेट्रोलियम नॅचरल गॅस स्टँडिंग कमिटीचा चेअरमन एक खासदार राष्ट्रवादीचा असताना आदरणीय अमित भाईंनी माननीय पंतप्रधान महोदयांच्या मान्यतेतून त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे माझा पक्षप्रवेश वगैरे आपला पक्षाला स्थान बघा, आपल्या पक्षातली गटबाजी बघा. दीर्घकाळ Maharashtra च्या राजकारणामध्ये ज्या जयंतराव पाटलांनी आपलं एक स्थान सहकार क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात, राजकीय क्षेत्रामध्ये निर्माण केलंय, त्या जयंतराव पाटलांना शिर्डीच्या आपल्या शिबिरामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये काय आपण बोललात ते आठवा. त्यामुळे कुठे गटबाजी आहे काय आहे ते तुम्ही त्या ठिकाणी बघा.
तर या संदर्भात रविकिरण देशमुखही आपल्या बरोबर जोडलेले आहेत आणि त्याचबरोबर सुषमा अंधारे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या देखील जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, तुमच्याकडे येते. Rohit Pawar यांनी टू द पॉईंट मुलाखतीत दावा केलाय की राष्ट्रवादीत अजितदादा आणि तटकरे असे दोन गट आहेत.
करत नाही का दादांबद्दल तर लोक म्हणतात की दादा एकदम
खरं तर अजितदादांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्या पक्षाचे स्वतंत्र प्रवक्ते आहेत जे त्या पक्षाची बाजू
नाही, प्रशासनावर दादांचा कंट्रोल आहे, पण आज
वरती नाही आहे
मांडणारे आहेत, परंतु आणि ते त्यांची बाजू मांडतीलही, त्यावर मी बोलण्याची गरज नाही.
नाही, आज त्यांच्या पक्षात किती कंट्रोल आहे हे बघावं लागेल. आणि तिथं दोन गट झाले असं आम्हाला
पक्षामध्ये,
मात्र जेव्हा आपण मला प्रश्न विचारताय आणि त्याचं टू द पॉईंटच्या कार्यक्रमाच्या संदर्भाने विचारताय,
एक नेते स्वतःला Maharashtra तले नेते समजतात, ते एक स्वतःचा गट तिथे करतायत.
हम्म
तेव्हा टू the point हे सांगितलंच पाहिजे की Rohit Pawar यांनी जे म्हटलं
तटकरे तटकरे प्रदेश अध्यक्ष.
माहिती आहे का तुम्ही हा राजेशचे आरोप करता?
ते तंतोतंत खरं आहे.
हम्म
राष्ट्रवादी नाही, तुम्ही म्हणता राष्ट्रवादीमध्ये दोन गट
कारण एखादा कोणीतरी सटरफटर उठतो आणि दादांच्या बद्दल वाटेल ते बोलतो, त्यावेळेला तटकरेंचा जो गट आहे या गटातला एकही माणूस त्याचा प्रतिवाद करायला येत नाही.
हे बघा, साधं सोपं अजितदादांवर जेव्हा काही ॲलिगेशन झाले, नाही तर कोणीतरी त्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, तर किती
हम्म
मात्र तटकरेंवर जरा आक्षेप झाले आणि सूरज चव्हाण ज्या पद्धतीने म्हणजे अक्षरशः आपलं पद धोक्यात घालून ज्या पद्धतीने ते बोलायला गेले, तर हे चित्र स्पष्ट करणार आहे.
अजितदादा पक्षाचे नेते, प्रमुख नेते अजितदादांची बाजू किती वेळ घेतले? पण तटकरेंच्या बाबतीत कोणी काय बोललं नाही तर तटकरेंवर टिक्का टाकलं तर कसं मारामारी करतात.
त्याला जोडून पुष्टी देणारं मी दुसरं उदाहरण दिलं पाहिजे की अजितदादांनी सूरज चव्हाणच्या वागण्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि तब्बल 40 मिनिटांनंतर दुसरं ट्विट करत त्यांनी सांगितलं की मी राजीनामा देण्याच्या स्पष्ट सूचना देत आहे.
अजितदादा हे मोठे नेते, अजितदादांमुळे सगळे आमदार तिथे गेले, पण काही ठराविक हे मोठ्या प्रमाणात झाले असं आपल्याला दिसतं. तुम्ही फक्त ऑब्झर्वेशन करा, ह्याला काय सगळे पुरावे द्यावे लागतात असं नाही, पण दादांबद्दल जेव्हा दादांच्या विरोधात जेव्हा बोललं जातं, ठराविक आमदार सोडले तर बाकी नेते गप्प बसतात, पण ठराविक नेत्यांबद्दल बोललं जातं, हे मात्र आक्रमक लोक होतात.
हे 40 मिनिटं का घेतली गेली बरं? तर त्याचं स्पष्ट कारण आहे की कदाचित दादांनी आधी तटकरेंना राजीनामा घ्यायला सांगितलं, पण तटकरे ऐकत नाहीत असं लक्षात आल्यावर दादांनी ते जाहीर पद्धतीने ट्विटरवरून सांगितलं की मी राजीनामा देण्याच्या स्पष्ट सूचना.
याच्यामुळे कुठं ना कुठेतरी असा दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की बॉस कोणीतरी दुसरं आहे.
वास्तविक कुठल्याही पक्षाचा अध्यक्ष अशा स्पष्टपणे अशा सूचना ट्विटरवरून देत नाही, किंबहुना तसा तो अलिखित संकेत आहे आपल्याकडे.
आणि हे जे नेते तटकरे साहेब, मी सांगतो तुम्हाला, हे भाजपतून कदाचित खासदारकी मिळते असंही होऊ शकतं.
पण तरीही दादांवर ही वेळ का येते?
हम्म
कारण दादांचा कुठेतरी निर्णय किंवा आदेश उल्लंघन करण्याची बिशाद तटकरेंची वाढलेली आहे, हे चित्र स्पष्ट आहे
हम्म हम्म
प्रशासनावर पण आज पक्षात
आणि त्यामुळे हे सगळं होतंय हेही लक्षात येतंय.
हम्म निश्चितच.
त्यामुळे मला असं वाटतं की Rohit Pawar जे बोलले ते फार खरं बोललेले आहे.
आणि तिथे दोन गट झालेत असं आम्हाला कोकणातले एक नेते, Maharashtra तले नेते समजतात, हे स्वतःच्या
अगदी अगदी. धन्यवाद सुषमा अंधारे, उपनेता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आपल्या बरोबर होत्या. रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक देखील आपल्या सोबत आहेत. रविकिरण सर, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर तटकरेंवर पत्ते फेकल्यावर काही जण मारहाण करतात, तर अजित पवारांवर आरोप झाल्यास पक्षातले किती प्रमुख नेते त्यांची बाजू घेतात, आता सवालही रोहित पवारांनी उपस्थित केलाय.
उदय साहेबांचं आहे. हे बघा, अजितदादांवर जेव्हा केव्हा ॲलिगेशन
रोहित पवारांचं बोलणं हे काही गैर नाही, कारण शरद पवारांच्या कुटुंबातले आहेत ते आणि पक्षाचं फुटणं त्यांनाही मनाला लागलंच असणार. आणि प्रतिस्पर्धी असं असतं की जेव्हा जेव्हा समोरच्या पक्षामध्ये गोंधळ उडवून द्यायचा असतो, जेव्हा जेव्हा असं काही दाखवून द्यायचं असतं की समोरच्या पक्षामध्ये गडबड आहे, तोच ती संधी Rohit Pawar साधतायत, यापेक्षा दुसरं काही म्हणता येणार नाही. परंतु एक मी आपल्याला आठवण करून देतो, आपण नेहमी निरीक्षण करत असतो राजकीय पक्षातल्या घडामोडींचं. अलीकडे एकदा पुण्यामध्ये विधान करताना सुनील तटकरे असं म्हणाले की भाजपा सोबत राष्ट्रवादीचे दोन गट एकत्र येणार का, असा काहीतरी प्रश्न त्यांना विचारला होता. तेव्हा ते म्हणाले की याबाबत भाजपाला विचारावं लागेल.
हम्म हम्म
यावरून आपण आज हा अंदाज बांधू शकतो की भारतीय जनता पार्टीसोबत कसे संबंध असावेत, यावरून पक्षामध्ये दोन मतप्रवाह आहेत असं दिसतंय त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांच्या.
हम्म हम्म हम्म
आणि अजित पवारांचा डीएनए, राजकीय डीएनए जो आहे तो यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे.
अगदी.
ते नेहमी म्हणत असतात की आमच्या पक्षाची विचारधारा ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांशी मिळती जुळती आहे.
हम्म
आणि एकीकडे ही विचारधारा, दुसरीकडे पक्षामध्ये असलेली काही वेगळी मतं, याच्या कात्रीत ते सापडले तर नाहीत ना, अशी शंका आपल्याला एक राजकीय विश्लेषण करताना पत्रकार म्हणून जाणवते.
हम्म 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 हम्म
आणि त्याचंच एक विधान म्हणून सुनील तटकरे यांनी जे म्हटलं की भारतीय जनता पार्टीला विचारावं लागेल पक्षातले दोन गट एकत्र येणार का, तर यावरून असा कयास बांधता येतो की काहीतरी गडबड आहे आणि रोहित पवारांनी नेमकं त्याच्यावर बोट ठेवण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय.
हम्म हा हम्म
आणि अशी संधी कुठलाही पक्ष घेतच असतो. शिवसेना सुद्धा नेहमी, आता संजय राऊत सुद्धा नेहमी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबद्दल दाखवत असतात की भारतीय जनता पार्टीसोबत त्यांचं आता कसं चाललंय. तर हे राजकीय दृष्ट्या स्वाभाविक म्हणायला हवं, इतकं म्हणता येईल.
हम्म निश्चितच. रविकिरण देशमुख राजकीय विश्लेषक आपल्या बरोबर जोडले गेलेले, खूप खूप धन्यवाद रविकिरण सर. एकूणच जर आपण पाहिलं तर रोहित पवारांनी टू the पॉइंट मध्ये हा दावा केलेला आहे. तर रोहित पवारांना माझ्याबाबत बोलण्याचा अधिकार नाही, रोहित पवारांना सुनील तटकरेंनीही लगेचच उत्तर दिलेलं आहे.
ह्याला काय?
Zee 24 Taas.